नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RAJMUDRA CAREER ACADEMYमध्ये पुन्हा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, आपल्याला प्रश्न पाहायचा होता नैसर्गिक संख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज आणि विषम संख्यांची बेरीज. ओके, तर या अगोदर आपण नैसर्गिक संख्यांची बेरीज पाहिली. ओके, आणि तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा आहे तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहून जाऊन आपण पाहू शकता. ओके, यामध्ये सांगितलंय आपल्याला आठ ते अठरा पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज करा. काय सांगितलं? आठ ते अठरा पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज करा. जेव्हा अशा संख्यांची आपल्याला बेरीज करायची असते तेव्हा पहिली सम कोणती संख्या घ्यायची असते? पहिली सम प्लस शेवटची सम. ओके, आणि छेदामध्ये म्हणजेच भागेला जे दोन आहे ते तसेच ठेवायचे, भागेला दोन. ओके, गुण्याला काय घ्यायचं? एकूण. आता तिथं एकूण संख्या होतं म्हणजे एकूण नैसर्गिक, इथं एकूण कोणत्या दिल्या? सम, म्हणून एकूण समच घ्यायच्या. ओके, तर आपल्याला यामध्ये सांगितलंय पहिली सम शेवटची सम. यामध्ये आठ ते अठरा पर्यंत कोणती पहिली आहे सम? ती आठ आहे. कोणती आहे? आठ आहे. प्लस शेवटची कोणती आहे? अठरा आहे. छेदामध्ये किती आहे? दोन आहे. एकूण सम किती आहे? तर या अगोदर सांगितलं आपण एकूण संख्या करताना काय करायचंय? शेवटची संख्या घ्यायची मायनस पहिली संख्या घ्यायची, बरोबर आहे. त्याची वजाबाकी करून घ्यायची, झाले दहा आणि प्लस एक करून घ्यायचं. किती उरले? किती झाले? अकरा झाले. ओके, तर या अकरा मध्ये काय, या अकरा मध्ये काही सम आहे काही विषम आहे. आपल्याला काय घ्यायचे आहे? सम. तर इथं आहे सम आणि विषम. सम म्हणजेच अर्ध्या अर्ध्या करून घ्या, पाच पाच उरला एक. तर दोनही संख्या ज्या आहेत दोनही संख्याची जात सम आहे, म्हणून काय करायचं? सममध्ये एक घेऊन टाकायचा. ह्या झाल्या सम, ह्या झाल्या विषम, आपल्याला पाहिजे सम. ओके, तर एकूण सम किती झाल्या? पाच आणि एक सहा, लिहिले सहा. ओके, आता इथे तुम्ही भाग देऊ शकता, इथे काय करू शकता? भाग देऊ शकता, कारण की गुणाकार आहे, इथं भाग देऊ शकत नाहीये, म्हणून अठरा आणि आठ यांची बेरीज करून घ्या, नंतर भाग तोडला तरी चालतो. अठरा आणि आठ झाले सव्वीस भागेला दोन गुणेला सहा. आता इथं पण भाग जातो, इथं पण भाग जातो. ओके, सोपं होण्यासाठी ही संख्या छोटी करून घ्या. बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा. आता इथे आपल्याला तेरा आणि सहाचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे, म्हणून काय केलं आपण? तेर सकम अठ्याहत्तर. तर येथे सांगितलं आपल्याला आठ ते अठरा पर्यंत ज्या समसंख्या येतात त्यांची बेरीज झाली अठ्याहत्तर. म्हणजेच आपल्याला येथे सांगितलंय आठ, दहा, बारा, चौदा, सोळा आणि अठरा इतक्या समसंख्यांची बेरीज करून पाहिजे. तुम्हाला काय करायचंय? एवढ्या समसंख्यांची इथं बेरीज करून पाहिजे आहे. इथं छोट्या संख्या दिल्या म्हणून आपण लिहून पाहू शकलो. ओके, पण मोठ्या संख्या दिल्यानंतर लिहिता येणार नाही इतक्या जास्त आणि त्याला जास्त वेळ जाईल. ओके.